कुपवाड मिरज रस्त्यावरील वाघमोडे नगरकडे जाणाऱ्या कॉर्नरला गटार तुंबल्याने पाणी रस्त्यावरून वाहत आहे. माजी नगरसेवकांनी दुर्लक्ष केल्याने नागरिक संतप्त झालेत. वाघमोडे नगरमधील सांडपाणी वाहून जाण्यासाठी गटारीची सोय करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसापासून गटार तुंबून राहिली आहे. गटार तुंबल्याने सांडपाणी कुपवाड मिरज रस्त्यावर वाहत आहे. त्यामुळे रस्ता खराब होऊन त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. सांडपाणी साचलेल्या खड्ड्यातून नागरिकांना वाहने चालवावी लागत आहेत. याबाबत नागरिकांनी माजी नगरसेवकांशी संपर्क साधला असता त्याची दखल घेतली जात नसल्याचे सांगण्यात आले. सध्या कडक उन्हाळा आहे. ठिकठिकाणी सांडपाणी साचून राहिल्याने डासांचे साम्राज्य पसरले. सांडपाणी निचरा करून नागरिकांना दिलासा देण्याचे काम करण्यास महापालिकेला अपयश आले. वाघमोडे नगरकडे जाणाऱ्या वळणावर तुंबून राहिलेली गटार वाहती करण्याची मागणी नागरिक करत असून याकडे मनपा प्रशासन लक्ष देणार की नाही असे नागरिक म्हणत आहेत. याकडे माजी नगरसेवकांनीही लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
गेले चार वर्ष झाले या खड्ड्यासाठी पाईप टाकले नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे. कुठल्याही नगरसेवकाला तक्रार करून कुठल्याही कुठलीही गोष्ट होत नाही. किती वेळा सांगून दारात जाऊन प्रत्येक नगरसेवकाला सांगितलं, कुठल्याही नगरसेवकाने ह्या नगर ह्या गटरेचं किंवा ह्या ह्याचं पाण्याचा व्यवस्था केलेली नाही आहे. चेंबर बांधा म्हणून सांगितलं, चेंबर देखील बांधलेलं नाही आहे. कुठल्याही कामात सांगितलेल्या गोष्टीला टाळाटाळ करतात.
तुम्ही पुन्हा कोण कोणत्या नगरसेवकाकडे गेलता?
मी प्रकाश ढंग नगरसेवकाकडे गेलो, दोन वेळा सांगितलं की ते होत नाही, मी काय करू.
दुसरं कोण नगरसेवक आणि?
शेडजी मोत्यांनी काम केले, या पायपा शेडजी मोत्यांनी टाकलेले आहेत.
हां
शेडजी मोत्याचं काम चांगलं आहे, त्याच्याबद्दल आम्हाला कुठलीही गोष्ट नाही आहे.
हां हां बाकीचं आणि कोण नगरसेवक?
ते वायदा नायकोडे आहे, ती मिरजेची आहे,
हं.
कुठलंही काम झालेलं नाही आहे. आणि तीव्र तीव्र संताप आहे लोकांना नगर नगरसेवकाबद्दल.
मागणी काय आहे तुमची आता?
मागणी हे ड्रेनेज बांधून हे शेतीचे पायपा टाकून इथं चेंबर वगैरे करून त्यात लोक परवा दोन पडले,
हां बर.
जनावरं पडतात, जाता येता अडचण होते, पब्लिकांना त्रास होतोय. पाणी रस्त्यावरनं चाललंय, बघताय तुम्ही, कायम जाते हे पाणी.
रस्ता खराब झाला.
हा रस्ता खराब झालाय, पूर्ण रस्ता खराब झालाय. आणि तीव्र तीव्र संताप आहे लोकांना नगर नगरसेवकाबद्दल.
मागणी काय आहे तुमची आता?
मागणी हे ड्रेनेज बांधून हे शेतीचे पायपा टाकून इथं चेंबर वगैरे करून त्यात लोक परवा दोन पडले,
हां बर.
जनावरं पडतात, जाता येता अडचण होते, पब्लिकांना त्रास होतोय. पाणी रस्त्यावरनं चाललंय, बघताय तुम्ही, कायम जाते हे पाणी.
रस्ता खराब झाला.
हा रस्ता खराब झालाय, पूर्ण रस्ता खराब झालाय.